I P O मध्ये इन्व्हेस्ट केल्यावर नेहमीच प्रॉफिट होतो असं आहे का? नाही. सप्टेंबरमध्ये तेरा अशा कंपन्या होत्या ज्यांनी लिस्टिंग डेला लॉस डिक्लेअर केला आहे. तर इन्व्हेस्टर्स कोणत्याही I P ओचं अनालिसिस कसं करू शकतात? ड्राफ्ट रेड हेरिंग प्रॉस्पेक्टस या रिपोर्टचा अभ्यास करून इन्व्हेस्टर्सला I P O list होण्याआधी कोणत्याही कंपनीची माहिती मिळू शकते. हा रिपोर्ट सेबीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती अवेलेबल असतो. तर हा रिपोर्ट डाउनलोड करून नोटबुक एल एम या ॲपमध्ये जर अपलोड केला तर कोणत्याही कंपनीचे प्रोज आणि कॉन्स याची माहिती इन्व्हेस्टर्स गृहीत धरून I P O मध्ये इन्व्हेस्ट करायचं की नाही याचा डिसिजन घेऊ शकतात. I P O analysis using A I या प्रोसेसची माहिती व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये अटॅच केली आहे. तर कोणत्याही कंपनीचे D R H P report सेबीच्या official वेबसाईटवरून डाउनलोड करा. हा रिपोर्ट नोटबुक एल एम या ॲपमध्ये अपलोड करा आणि काही सिस्टम इन्स्ट्रक्शन्स जे कॅप्शनमध्ये आहेत ते पेस्ट करा. या प्रोसिजरनी तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या I P Ocha pros and cons याची क्लिअर माहिती मिळेल.